आडवा डोंगर तयाला माझा नवरा ग, आडवा डोंगर तयाला माझा नवरा ग. अग ग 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 ग.
महाराज महाराज झालं तरी काय?
अग ग ग ग ग विंचू चावला, काय मी करू? विंचू चावला, कोणाला सांगू? विंचू चावला, देवा रे देवा, विंचू चावला, बाया रे बाया, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
अहो महाराज, पण झालं तरी काय?
काम क्रोध विंचू चावला.
चावला जुही चावला तर भाऊ का?
अरे नाही रे.
आ.
काम क्रोध विंचू चावला, तमघाम अंगाशी आला.
अहो जर तुम्ही बिळात काठी घालणार तर विंचू तुम्हाला चावणारच ना.
तसं नव्हे रे. काम क्रोध विंचू चावला, तमघाम अंगाशी आला. म्हणजे काम क्रोध याचा विंचू जो आपल्याला चावलेला आहे, त्याचा जो तमघाम आहे तो आपल्या अंगाशी आलेला आहे आणि त्यांनी माझा प्राण चालला. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अग ग
महाराज महाराज
महाराज.
ग ग ग विंचू चावला, काय मी करू? विंचू चावला, कोणाला सांगू? विंचू चावला, कोणाला देवा? विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. मनुष्य इंगळी अति दारुण.
ए ऐका ऐका, महाराज दारू बद्दल सांगतायत.
अरे मनुष्य इंगळी अति दारुण.
अहो महाराज, मनुष्याने मध्यरात्री दारू पिली तर तो टाईट होणारच.
अरे तसं नव्हे रे. मनुष्य इंगळी अति दारुण.
आत्ता माझ्या लक्षात आले, मनुष्य
काय काय काय?
काय काय काय?
जेव्हा दारू पितो तेव्हा त्याची इंग्लिश टाईट होते.
येडं बांबू. मनुष्य इंगळी अति दारुण म्हणजे इंगळी ना म्हणजे त्या भयंकर,
भयंकर भयंकर म्हणजे
अति भयंकर,
अति भयंकर म्हणजे?
महा महाभयंकर, तेवढं भयंकर जेवढं माझं डोकं तापल्यावर तुमच्या तिघांचे दात तोडीन ना, जेवढं तुम्हाला त्रास होईल ना तेवढं.
महा महा भयंकर म्हणजे घ्या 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 महाराज, घ्या
मार मार मार.
महाराज तुम्ही घ्या.
तुम्ही घ्या.
मनुष्य इंगळी अति दारुण, मजनांगा मारला तीन तीन तीन.
तीन तीन तीन.
तीन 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 तीन.
महाराज लपडेबाज दिसत बघू.
हा,
अरे तसं नव्हे रे, तीन तीन हिन तीन नाही रे.
अहो मग आम्ही कुठं म्हणतोय हिन तीन, आम्ही तर म्हणतोय एक दोन तीन.
तीन तीन, आम्ही म्हणतोय एक दोन तीन.
कसं पटवलं
हा
हा. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला,
महाराज?
महाराज
अरे विंचू चावला.
महाराज.
अग ग ग ग ग विंचू चावला, काय मी करू? कोणाला सांगू?
चावला.
देवा रे देवा, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला. मनुष्य.
मनुष्य इंगळी अति दारुण मजनांगा मारला तिनं. इंगळीनं म्हणजे त्या इंगळीनं म्हणजे तो मोठा विंचू.
येऊ का तिकडे?
मोठा म्हणजे केवढा? साधारण साईज तरी सांगा.
खाली उतरता का?
एवढा की एवढा की एवढा?
हम्म, किमान याच्या एवढा.
स्टँडर्ड दिसतो, स्टँडर्ड.
आ विंचू स्टँडर्ड आहे.
हा. रामभाऊ, इंचू जर महाराजासारखा दिसला असता कसा दिसला असता?
चकचकीत.
गुळगुळीत.
अहो गुळगुळीत नाही, टकाटक टकाटक.
बुवाच्या
नाही नाही.
माग.
बुवाच्या माग लागू.
नाही ना, बुवाच्या माग.
बुवा खतरनाक आहे, बुवाच्या माग लागू नका.
ए वाच वाच ए बुवा, घ्या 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 फोन घ्या.
नाही, बुवा, बुवा, बुवा.
मनुष्य इंगळी अति दारुण मजनांगा मारला तिनं आणि सर्वांगी वेदना जाणता त्या इंगळीची. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला.
महाराज महाराज
मा
महाराज.
अग ग ग ग ग काय मी कोणाला सांगू?
विंचू चावला, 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 विंचू चावला,
देवा रे देवा, बाया रे बाया, देवा रे देवा, ग ग ग ग
विंचू चावला, विंचू चावला.
विंचू चावला.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला. मनुष्य इंगळी अति दारुण मदनांगा मारला तिनं. या विंचवाला उतरण्याकरिता उतारा पाहिजे.
उतारा म्हणजे सात बाराचा उतारा तर नव्हे ना?
आ.
अरे तसं नव्हे रे,
मग कसे?
उतारा म्हणजे या विंचवाला उताराला काहीतरी उतारा पाहिजे.
अरे
दगड. ओय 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 ओय, काय
काय बघतोय?
घेतो एखादी दगड आणि घालतो बुवाच्या डोक्यात.
अरे नको नको, बुवा डायरेक्ट जाईल की स्वर्गात.
स्वर्गात
कुठं?
अरे स्वर्गात.
स्वर्गात.
प्रभू श्री रामचंद्र की.
जय. प्रभू रामचंद्रांना हा एकच कटपीस उरला वाटतं.
हा, अहो मग घ्या की पावशेर.
काय पावशा.
हा.
अहो अहो दूध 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 म्हणतोय दूध.
अवधूत.
मनुष्य इंगळी अति दारुण मजनांगा मारला तिनं. या विंचवाला उतरण्याकरिता उतारा पाहिजे. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला,
महाराज
महाराज
अरे विंचू चावला. अग अग ग ग ग ग विंचू चावला.
महाराज.
काय मी करू? कोणाला सांगू? देवा रे देवा, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला. या विंचवाला उतारना उतारा करण्यासाठी कोणताही उतारा चालणार नाही. या विंचवाला उतरण्याकरिता कोणताही उतारा चालणार नाही. या विं
बुवा, हा विंचू जरा चावट दिसतोय हा.
हा चावलेले. या विंचवाला या विंचवाला उतरण्याकरिता उतारा मागे तमगून.
अरे तमगुण म्हणजे काय?
ए आ.
अरे तमगुण म्हणजे
नव्हे ना?
ते नव्हे.
मग कसे?
तमगुण म्हणजे आपल्या जो छातीचा गर्वानं फुगलेला फुगा आहे त्याला थोडीशी हवा मारून पिन कमी करा.
बुवा चकले की.
काय चकलं?
तुम्ही उलटे बोलले.
अरे हा, आपला जो छातीनं गर्वाने फुगलेला फुगा आहे त्याला थोडीशी हवा, थोडीशी पिन मारून हवा कमी करा.
महाराज, आता जरा बरं वाटते हो.
का हो? काय केलं? झालं होतं का?
पिन टोचली वाटते. पिन काढा, पिन काढा.
या विंचवाला उतरण्याकरिता तमगुण मागे सारा सत्वर लावा अंगारा. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, विंचू चावला. काय मी करू? विंचू चावला. कोणाला सांगू? विंचू चावला. कोणाला सांगू?